कुडासे गावातील वानोशी वाडी येथून दसई या ठिकाणावरून तुडुंब भरून वाहणारी आपली तिलारी नदी, त्याचा मी एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. या नदीच्या समोरच आपलं हे मोठं झाड आहे. याचं नाव सगळ्यांनाच माहिती आहे, टेट्रामेलस नुडिफ्लोरा. याला शिडम किंवा शिडबा असं म्हणतायत. हे पहा केवढं मोठं आहे आणि याच्या समोरूनच वाहते ही तिलारी नदी. मी जिथे चालतो तिथे पाणी होतं, तर आता थोडा पाऊस कमी झाल्यामुळे हे पाणी थोडं खाली उतरलं आहे, तरी पण या समोरच्या ब्रिजवरून पाणी वाहत आहे. हे नदीच्या बाजूला जे झाड आहे ते समुद्रफळ म्हणतात त्याला, बॅरिंगटोनिया ॲक्युटँग्युला असं याचं बॉटनिकल नाव आहे. जमीन होल्ड करण्याची ताकद त्या झाडामध्ये आहे, त्यामुळे ते नदीकाठीच येतं. हे समोर आपल्याला ब्रिज दिसतंय, ते पाण्याखाली गेलेलं आहे आणि हा रोड आहे नदीच्या बाजूने जाणार.